दिवशी अनेकांनी उमेदवारी अर्ज भरले विरोधक अर्ज भरत होते मात्र गेल्या काही दिवसांपासून चर्चेत असलेले आणि महायुतीकडनं इच्छुक असलेले स्वामी शांतीगिरी महाराज यांनी अर्ज भरलाय मात्र तो शिवसेना या नावाने ना भरलाय बी फॉर्म जोडण्यात आलेला नाही काय आपली प्रतिक्रिया मला असं वाटतं का कुठल्याही पक्षाचा निवडणुकी निवडणुकीसाठी भरलेला अर्ज त्याला एपी फॉर्म लागत असतो आणि त्याचबरोबर त्या पक्षाच्या अधिकृत पदाधिकाऱ्याचा त्या ठिकाणी ए फॉर्मवरती सही असावी लागते आणि मग तो उमेदवारी अर्ज त्या पक्षाच्या नावाने आणि त्या चिन्हाच्या नावाने अधिकृत होत असतो परंतु या ठिकाणी मला असं वाटतं का आमच्या शिवसेनेचा निर्णय हा शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब घेतील अद्याप असा कुठल्याही प्रकारचा निर्णय त्यांनी घेतलेला नाही असं आम्हाला माहिती आहे आणि निश्चित या संदर्भामध्ये काही विषयांच्या अफवा असू शकतात असं मला वाटतं पण ज्या पद्धतीने ते उमेदवारी अर्ज करत आहे एखाद्या पक्षाचं नाव लिहित आहे त्यांना काही सांगण्यात आल्याशिवाय एक ते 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 प्रकारे नंतरच्या काळामध्ये वाटते का आपल्याला वाट आप नाही मला असं यावरती विश्वास नाहीये कारण आपण पक्षात काम करत असताना सर्वच आमचे पदाधिकारी आम्हाला सर्वांना या ठिकाणी विश्वासात घेतलं जातं आणि चर्चा केली जाते आणि म्हणून असं वाटतं का निश्चितच या संदर्भातला निर्णय जो आहे तो पक्षाचे मुख्य नेते त्या ठिकाणी घेत असतात परंतु त्यांनी अद्याप असा कुठल्या प्रकारचा निर्णय घेतलेला नाही असं आमची माहिती आहे आपा काय चांगलं गेल्या दोन दिवसात सुरू होतं की आज घोषणा होईल घोषणा अजूनही झालेली आहेत एकीकडे महाविकास आघाडीच्या उमेदवाराने आज फॉर्म भरले आहेत मात्र अजूनही नाशिकचा तिढा सुटलेला नाहीत कधी सुटेल काय बोलणं झालंय तुमचं काही आज मला तर उद्या सायंकाळपर्यंत शंभर टक्के हातीडा सुटून अधिकृत उमेदवारीची घोषणा काय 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 तुम्हाला परत शब्द देण्यात मला का चर्चा आमचा जो काही अधिकृत निर्णय आहे तो पक्षाचे मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री हे स्वतः त्या ठिकाणी घोषित करतील किंवा सचिवाच्या माध्यमातून आपल्या माध्यमांना निश्चित कळव विरोधक एका बाजूला अर्ज भरत आहे आजी यांनी अर्ज भरलाय प्रचार दौरे त्यांचे मोठ्या प्रमाणात होत आहे विरोधक एका बाजूला इतकं आघाडी घेत आहे मात्र महाशक्ती म्हटलं जात महायुतीला आणि त्याच बाबतीत जर बघितलं तर उमेदवार जाहीर का करत नाही मला असं वाटतं का महायुतीचा प्रचार तसं पाहायला गेला तर अनेक शासन निर्णय असतील किंवा मोदी साहेबांच्या नावाच्या माध्यमातून बऱ्यापैकी जनतेपर्यंत तो पोहोचलेला आहे आणि म्हणून आम्हाला जरी वेळ कमी मिळाला परंतु निश्चित यामध्ये घराघरापर्यंत पोहोचण्याचं काम महायुतीच्या सर्वच पक्षाचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी करते आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उमेदवार जाहीर करत असताना ज्या ठिकाणी कुठली अडचण नाही अशा उमेदवारांच्या नावांची घोषणा केली आहे मात्र ज्या ज्या ठिकाणी काही स्ट्रॅटर्जीचा भाग आहे अशा ठिकाणी उमेदवारी जाहीर करायला उशीर केला मग भावना गोवळे असतील किंवा हेमंत पाटील असतील आणि आता विशेषतः नाशिक बाबतही चित्र काही स्पष्ट होत नाहीये काय वाटतं याच्यामध्ये तुमचे समर्थक आहेत किंवा कार्यकर्ते आहेत मोठ्या प्रमाणात आहे का असं धोरण आखलं अगदी देवदर्शन करण्याची वेळ आली मला आपली निवडणूक महाराष्ट्रामध्ये शेवटच्या टप्प्यात म्हणजे देशातील पाचव्या टप्प्यामध्ये दे आहे आणि म्हणून जेव्हापासून ज्या ज्या पहिला दुसरा तिसरा चौथा टप्पा होता त्या त्या मतदारसंघाचे उमेदवार निवडणं त्यांच्या माघारीपर्यंतची जी काही प्रक्रिया ती पाहणं आणि त्यानंतर प्रचाराचा जो काय भाग असेल तो व व्यवस्थित त्याचं नियोजन करणं यामध्ये अनेक म्हणजे बराच वेळ त्यामध्ये गेला निश्चित अनेक निर म्हणजे वेळ कमी पडतो आहे हे आपण निश्चित त्या ठिकाणी सांगता येईल योग्यच आहे परंतु आपण समजा मी आपण देखील शिवसेनेचा लोकप्रतिनिधी म्हणून शिवसेना आणि महायुतीचा खासदार म्हणून आपण गेले दहा वर्षापासून कामं करतोय लोकांपर्यंत शासनाने आणि मोदी साहेबांनी केलेली कामं ही घरोघरी पोहोचवण्याचं काम आमच्या सर्वच कार्यकर्त्यांनी केलं पण प्रचाराला वेळ मिळणार नाही कुठेतरी फटका बसला असं वाटतं मला वाटत नाही तसं फटका कारण प्रसारमाध्यमांनीच इतकं नाशिकला इतकी मोठी दिली मला असं वाटतं का नाशिकच्या प्रत्येक मतदारापर्यंत शिवसेना पोहोचली आपा शिंदेसेनेला जागा सुटेल असा सर्व दावा आहे मुख्यमंत्र्यांनी दावा केला आहे तुम्ही सिटिंग एम एल ए आपलं सर एम पी आहात तरी ही घोषणा का नाही होते नेमकं कुठं अडलं आहे यामध्ये जसं आपलं मागे पण बोलणं झालं होतं का या चार पाच जागेंचा तिढा हा गेले अनेक दिवसांपासून होता त्यात हे पहिला दुसरा तिसरा चौथा टप्पाच्या निवडणुका लागत गेल्या आणि म्हणून ही चर्चा ला थोडा विलंब झाला आहे परंतु उद्या सायंकाळपर्यंत मला विश्वास आहे का नाशिक असेल ठाणा असेल मुंबई असेल किंवा इतर सर्व उर्वरित जागांचा जा निश्चित त्या ठिकाणी अधिकृत घोषणा त्या ठिकाणी संजय राऊत की आम्हाला समोर गद्दारच आवा त्यांना आम्ही काढणारच आता त्यांना कोणी खासदार केलं हे त्यांनी बघावं ते कोणाच्या मतदानाने खासदार झाले मग ते काय असते त्यांनी त्याचा विचार करा महायुती महायुतीमध्ये जागा ठरत नाही यामुळे अनेक महंत देखील रिंगणात उतरत आहेत अर्ज घेत आहेत आता ते निश्चित या संदर्भामध्ये तीन तारखेपर्यंत अर्ज भरण्याची तारीख आहे आणि त्यानंतर सहा तारखेला माघारी अनेकांना वाटत असेल का निश्चित जो तो निवडणूक या की आजमावत असतो का काही परिस्थिती मग काही शक्यता असतात आणि शेवटपर्यंत लोक प्रयत्न करत असतात आपल्या संदर्भात जर काही अनपेक्षित अशा स्वरूपाचा जर निर्णय झाला म्हणजे आपल्याला उमेदवारीच देण्यात आली <coughs> तर आपला स्टँड काय असेल मला वाटतं का या जर तरच्या विषय आहेत आणि आपण जर तर ती वेळ ज्या वेळेस जशी वेळ येईल तसं त्या पद्धतीने तर पण श्रीकांत शिंदेनेच तुमच्या नावाची घोषणा केली ती त्यामुळे कुठेतरी ठाम आता अजून एक विश्वास आहे सगळ्यात पहिली महाराष्ट्रातली घोषणाच आपल्या नाशिकची झाली परंतु ती निवडणूक शेवटच्या टप्प्यामध्ये असल्या कारणानं शेवटी ती अधिकृत घोषणा हे आमच्या पक्षाचे मुख्य नेते या ठिकाणी लवकर घेतील असा आपल्याला विश्वास ठीक आहे